नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दोन चलातील रेषीय समीकरणे म्हणजे equation reducible to a pair of linear equation in two variables, म्हणजे ज्याच्यामध्ये अंश आणि छेद असेल आणि त्या प्रकारच्या एक्झाम्पल कसं सोडवायचं ते आपण पाहू, ज्याच्यामध्ये न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर दोन्ही असतात. मग या ठिकाणी आपण पाहू, सोपी पद्धत आहे. पहा, 4 भागीला एक्स अधिक 5 भागिले वाय हे इक्वेशन सोडवताना यामध्ये 4 भागिले एक्स जे आहे त्याला आपण 4 गुणिला 1 भागिले एक्स करू शकतो, अधिक 5ला 5 गुणिले 1 भागिले वाय असं करू शकतो, बरोबर 7. त्याचप्रमाणे 3 एक्सला सुद्धा 3ला 3 गुणिले 1 भागिले एक्स असं करू शकतो, 4 भागिले वायला 4 गुणिले 1 भागिले वाय असं करू शकतो, बरोबर 5. मग पुढच्या स्टेपमध्ये आपल्याला करायचे आहे 4 in bracket 1 divided by x, 4 कंसात 1 भागिला एक्स कंस बंद अधिक 5 कंसात 1 भागिले वाय बरोबर 7. त्यानंतर 3 कंसात 1 भागिला एक्स अधिक 4 कंसात 1 भागिले वाय बरोबर 5. मग आता या प्रकारचे एक्झाम्पल सोडवताना काही टेक्निक्स आहेत पहा. जसं 1 भागिला एक्स बरोबर ए पकडू, 1 भागिला वाय बरोबर बी. म्हणजे ज्या ठिकाणी 1 भागिला एक्स आहे तिथं काय लिहिणार आपण ए, ज्या ठिकाणी 1 भागिला वाय आहे त्या ठिकाणी काय लिहिणार बी. पाहूया मग. मग 4 जिथं 1 भागिले एक्स आहे काय लिहिणार आपण ए, म्हणजे 4 ए अधिक 5 बी बरोबर 7. त्यानंतर पुढच्या स्टेपमध्ये पाहूया आपण 3 गुणिला 1 भागिले एक्स म्हणजे 3 ए अधिक 4 बी बरोबर 5. मग यामध्ये ही समीकरण आपल्याला सोडवायचं आहे. मग हे समीकरण सोडवताना अतिशय सोपी पद्धत आहे. परत तेच आपल्याला 4 ए अधिक 5 बी बरोबर 7, समीकरण नंबर 3, 3 ए अधिक 4 बी बरोबर 5, समीकरण नंबर 4. आता या प्रकारचं समीकरण सोडविताना परत आपल्याला माहीत आहे की आपण मागच्या एक्झाम्पलमध्ये पाहिलं होतं की दोन्हीपैकी एका चलाचा आपल्याला लोप करावा लागेल. मग त्यासाठी एच्या सहगुणकानं गुणा किंवा बीच्या सहगुणकानं एकमेकांना गुणा. बेस्ट वे आपण एच्या सहगुणकांना गुणू, म्हणजे समीकरण नंबर 3ला एचा सहगुणक 3 आहे, 3ने गुणून व समीकरण नंबर 4ला 4ने गुणून, म्हणजे जो एचा सहगुणक आहे तो 4ने गुणून. मग काय होईल पुढच्या स्टेपमध्ये पहा, 3 चौक 12 ए, 3 पाचे 15 बी, 3 7 21. समीकरण 5, 4 न गुणा आता 4 त्रिक 12 ए, 4 चौक 16 बी, 4 पंचे 20. समीकरण नंबर 6. मग आता आपल्याला माहीत आहे 5मधून 6 वजा करायचे. मग 6चे चिन्ह बदलणार, जिथं उणे असेल तिथं अधिक, जिथं अधिक असेल तिथं उणे, जिथं अधिक असेल तिथे उणे. अधिक 12 ए उणे 12 ए कटले, उणे 16 बी अधिक 15 बी, उणेची बी, 16मधून 15 गेले, मोठ्या संख्येत चिन्ह उणे बी, 21मधून 20 गेले, करायला एक मोठ्या संख्येत चिन्ह अधिकचा 1. मग पुढच्या स्टेपमध्ये उणे बी बरोबर 1. मग पुढच्या स्टेपमध्ये बी बरोबर हे उणेचे चिन्ह इकडे गुणिले, तिकडं जाताना होईल भागिले, म्हणजे बी बरोबर उणे 1. मग आता बी बरोबर उणे 1 ही किंमत आपण समीकरण 3मध्ये ठेवून, बी बरोबर उणे 1 ही किंमत समीकरण नंबर 3मध्ये ठेवून, आता 3मध्ये ठेवायची आपल्याला. समीकरण 3 काय, 4 ए अधिक 5 बी बरोबर 7. ज्या ठिकाणी बी आहे किंमत किती ठेवणार आपण, उणेचा 1, म्हणजे 4 ए अधिक 5 गुणिले उणे 1 बरोबर 7. पुढच्या स्टेपमध्ये 4 ए 5 न उणे 1 गुणिले उणेचे 5 बरोबर 7. पुढच्या स्टेपमध्ये 4 ए बरोबर उणेचे 5, तिकडे जाताना अधिकचे 5, 7 आणि 5 12, 4 ए बरोबर 12. पुढच्या स्टेपमध्ये ए बरोबर 4 गुणिले तिकडे जाताना भागिले 4 1 4, 4 त्रिक 12, ए बरोबर किती आलं 3. म्हणून तुमची उकल लिहिताना प्रथम एची लिहायची आणि नंतर बीची लिहायची. एची उकल 3 आणि बीची उत्तर उणे 1. या प्रकारच्या एक्झाम्पलमध्ये जर 1 भागीला एक्स किंवा अशा प्रकारचं असेल तर त्याला दुसरं चल घ्यायचं आहे आणि त्या चलाचं रूपांतर नंतर कोणत्याही दोन्हीपैकी एक चलाचा लोप करून समीकरण करून ती उकल मिळवायची आणि त्यानुसार पुढील किंमत काढायची. अतिशय सोपं एक्झाम्पल आहे हे. जर याची थोडीशी प्रॅक्टिस केली तर आपल्याला हे सोपं जाईल. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. पुढच्या व्हिडिओमध्ये अशा प्रकारच्या एक्झाम्पलची तुम्ही थोडीशी प्रॅक्टिस करा एक दोन, परत अशा प्रकारचे एक्झाम्पल घेऊन अजून 2-3 वेगळ्या प्रकारचे आपण एक्झाम्पल पाहूया. या ठिकाणी इथंच थांबूया. नमस्कार.